काजू मोहरला आहे संपूर्ण. हे पुरा मोहर बघा काजूचा. आता याला पक्क पडतील. काजू काजूला मोहर आलाय सगळ्या काजूला. आज मी सात डिसेंबरलाचा व्हिडिओ काढलाय. सात डिसेंबर आहे. सात डिसेंबर एकोणीसशे वीस ते तेवीस, दोन हजार तेवीस, सात डिसेंबर दोन हजार तेवीस. लोक बोलतात की कधीच आहे, काय आहे व्हिडिओ. हे बघा, आता फुलं पण आली आहेत. या आठ दिवसात त्याला फकं पडतील. संपूर्ण मोहरलं आहे काजू. सगळ्या काजूंना मोहर आलाय. सर्व काजू मोहरले आहेत. हे बघा, इकडे पण काजू मोहरले आहेत. काजू मोहरले बघा. हा काजूचा मोहर बघा. आठ दिवसात काजूचं फकं पडतील. हे सगळ्या काजूंना मोहर आले. हे फुलं आहेत काजूची. हे बघा, हे आता तयार झालेत. रामफळ आली आहेत, छोटी आहेत आता, होतील मोठी. खूप आली आहेत अशी रामफळ सगळे सगळीकडे आले आहेत. हे काय सर्व झाडाला रामफळ आली आहेत, खूप आहेत रामफळ.